सोलापूर लोकसभा मतदार संघ हा तसा काँग्रेसचा बालेकिल्ला होता. मात्र दोन हजार चौदा आणि दोन हजार एकोणतीस मध्ये मोदी लाटेत काँग्रेसचा बालेकिल्ला ढासळला. सोलापूर लोकसभा मतदारसंघात सुशील कुमार शिंदे दिग्गज नेते असताना देखील भाजपनं सोलापुरातील काँग्रेसच्या बालेकिल्ल्याला सुरुंग लावला. बघता बघता सोलापुरातील सर्वच विधानसभा मतदारसंघात भाजपनं कब्जा करत आपलं वर्चस्व प्रस्थापित केलं. प्रत्येक लोकसभा निवडणुकीत भाजप सोलापुरात नवा उमेदवार देत आहे. यंदा सोलापूर लोकसभा मतदारसंघात भाजपकडून कुणाला उमेदवारीची लॉटरी लागणार याकडे सोलापूरकरांचं लक्ष लागलंय. सोलापूर लोकसभा मतदारसंघ पुन्हा काँग्रेसकडे खेचून आणण्यासाठी सुशील कुमार शिंदे आणि प्रणिती शिंदे मतदारसंघ पिंजून काढत आहेत. लोकसभेच्या सार्वत्रिक निवडणुकीत सोलापुरात खरी फाईट काँग्रेस आणि भाजप अशीच होईल. मोदी लाटेत गमावलेला गड काँग्रेस परत मिळवणार का? महाविकास आघाडीची संपूर्ण मदार आमदार प्रणिती शिंदेंवर आहे आणि त्या इथून कशी लढत देतील तेच आपण या व्हिडिओतून पाहणार आहोत. नमस्कार, मी भारती आणि तुम्ही पाहताय बोल हटके. खरं तर एकोणीसशे बावन्न साली तयार झालेला सोलापूर लोकसभा मतदारसंघ हा काही वर्षांचा अपवाद वगळला तर काँग्रेसचा गड राहिलाय. दोन हजार चौदाच्या मोदी लाटेत देशभरात काँग्रेसच्या अनेक दिग्गजांना पराभवांचा सामना करावा लागला. सोलापुरात देखील तेच घडलं. सुमारे चार दशके केवळ सोलापूरच नाही तर देशाच्या सत्ताकारणात राहिलेल्या सुशील कुमार शिंदेंना पराभवाचा सामना करावा लागला. दोन हजार चौदा साली नवख्या असलेल्या शरद बनसोडे यांनी शिंदेंना मात दिली, तर दोन हजार एकोणीसच्या निवडणुकीत देखील भाजपच्या डॉक्टर जयसिद्धेश्वर का शिवाचार्य यांनी धूळ चारली. त्यामुळे दोन हजार चोवीसच्या निवडणुकीत काँग्रेस पर्यायानं महाविकास आघाडीला गमावलेला हा गड परत मिळवायचा, तर दुसरीकडे भाजप हॅट्रिक करण्याच्या तयारीत आहे. अनुसूचित जातींसाठी राखीव असलेल्या या मतदारसंघात नेमकं काय होणार याकडे सर्वांचंच लक्ष लागून आहे. दोन हजार एकोणीसच्या लोकसभा निवडणुकीच्या प्रचारातच सुशील कुमार शिंदेंनी आपल्या राजकीय निवृत्तीची घोषणा केली होती. यंदाची आपली शेवटची निवडणूक असेल असाच प्रचार करत सुशील कुमारांनी दोन हजार एकोणीसची निवडणूक लढवली होती. मात्र भाजपनं सोलापुरातल्या गौडगाव मठाचे मठाधिपती असलेल्या डॉक्टर जयसिद्धेश्वर शिवाचार्य महास्वामींना रिंगणात उतरवत जातीय आणि धार्मिक राजकारणाचं कार्ड खेळलं. त्यातच वंचित बहुजन आघाडीकडून प्रकाश आंबेडकर ही याच मतदारसंघातून उभे राहिल्यानं सुशील कुमार शिंदेंना मोठ्या पराभवाला सामोरं जावं लागलं. सुशील कुमार शिंदेंनी आधीच वयाचं कारण सांगून निवडणुकीच्या रिंगणात उतरणार नसल्याचं सांगितल्यानं काँग्रेसला दुसरा सक्षम उमेदवाराची गरज या मतदारसंघासाठी होती. तेव्हा सुशील कुमार शिंदेंनीच आपल्या कन्या आमदार प्रणिती शिंदेंचं नाव लोकसभेसाठी पुढे आणलं. दोन हजार नऊ साली सोलापूर मध्य विधानसभा मतदारसंघातून निवडणुकीच्या रिंगणात उतरत आमदार प्रणिती शिंदेंनी आपल्या राजकीय कारकिर्दीची सुरुवात केली. तत्कालीन आमदार नरसय्या आडम यांचा पराभव देखील सुशील कुमार शिंदेंनी केला होता. दोन हजार चौदा दोन हजार एकोणीसच्या मोदी लाटेत जिथं काँग्रेसच्या अनेक दिग्गजांचा निभाव लागला नाही, त्याही वेळी आमदार प्रणिती शिंदेंनी विजयश्री खेचून आणली. सलग तीन वेळा आमदार राहिल्यानं सोलापूर शहरात आमदार प्रणिती शिंदेंची चांगली पकड आहे. तर प्रदेश काँग्रेसचे कार्याध्यक्ष आणि राष्ट्रीय काँग्रेस कमिटीच्या सदस्यपदी संधी देऊन प्रणितींना चांगलंच बळ देखील दिलंय. त्यामुळं दोन हजार चोवीसच्या लोकसभा निवडणुकीत काँग्रेसची मदार एकमेव प्रणिती शिंदे यांच्यावर अवलंबून आहे. प्रणिती शिंदेंची ही पकड सोलापूर शहरात जरी असली तरी सोलापूर लोकसभा निवडणूक ही त्यांच्यासाठी देखील इतकी सहज नाहीये. सोलापूर लोकसभा मतदारसंघ हा सहा विधानसभा मतदारसंघात विभागला गेला. यातील अक्कलकोट, सोलापूर दक्षिण, सोलापूर उत्तर, पंढरपूर या मतदारसंघात भाजपचे आमदार आहेत, तर इकडे मोहोळ विधानसभा मतदारसंघाचे आमदार यशवंत माने आणि ज्येष्ठ नेते राजन पाटील यांनी अजित पवार गटात गेल्यानं महायुतीची ताकद भक्कम झाली आहे. तर काँग्रेसच्या एकमेव आमदार प्रणिती शिंदे विरोधात आहेत. दुसरीकडे शिवसेना आणि राष्ट्रवादीत उभी फूट पडल्यानं अनेक नेत्यांनी काँग्रेस अनेक नेत्यांनी शिंदे गट आणि अजित पवार गटात प्रवेश केला. त्यामुळे सोलापूर लोकसभा मतदारसंघात महाविकास आघाडीची अवस्था ही संघटनात्मकरित्या केविलवाणी आहे. आगामी लोकसभा निवडणुकीच्या दृष्टीनं सुशील कुमार शिंदेंनी कन्या प्रणिती शिंदेसाठी फिल्डिंग लावायला सुरुवात केली. सुशील कुमार शिंदे स्वतः अनेक दिवस सोलापुरात मुक्कामी येत आहेत. अनेक कार्यक्रमांना हजेरी लावून मतदारसंघात काँग्रेसची पुनश्च बांधणी करताना दिसून येत आहे. सोलापूर शहरात आमदार प्रणिती शिंदेंची पकड असली तरी ग्रामीण भागात त्यांचा थेट संपर्क नाहीये. त्यामुळे ग्रामीण भागात जोरदार प्रयत्न येत्या काळात त्यांना करावे लागणार आहेत. दुसरीकडे मित्रपक्ष असलेल्या राष्ट्रवादी शरद पवार गटाचे नेते आणि अनेक वर्ष सुशील कुमार शिंदेचे निकटवर्तीय राहिलेले सुधीर खरटमल हे देखील प्रणितींना आव्हान देण्याच्या तयारीत आहेत. काँग्रेसचा सलग दोन वेळेस झालेला पराभव पाहता मतदारसंघ राष्ट्रवादीला सोडण्यात यावा तसेच आपल्याला उमेदवारी देण्याची मागणी त्यांनी केली. त्यामुळं त्यांचं बंड थोपवण्याचं आव्हान देखील काँग्रेस समोर आहे. सलग दोन वेळेस झालेल्या विजयानं भाजपला मोठा आत्मविश्वास आहे. मात्र मागच्या दोन खासदारांच्या कामगिरीवर सातत्यानं प्रश्न उपस्थित केले गेल्यानं आणखी चांगल्या चेहऱ्याच्या शोधात भाजप असल्याचं बोललं जात आहे. भाजपकडून माजी आमदार अमर साबळे, आमदार राम सातपुते, माजी खासदार शरद बनसोडे यांच्यासह अनेक नावं चर्चेत आहेत. तर काँग्रेसकडून एकमेव प्रणिती शिंदेच्या नावाची चर्चा सुरू आहे. त्यातच सुशील कुमार शिंदेंनी प्रणिती शिंदेंना भाजपकडून ऑफर दिल्याचंही वक्तव्य केल्यानं राजकीय क्षेत्रात अनेक तर्कवितर्क लावले जात आहेत. त्यामुळं सोलापूर लोकसभा मतदारसंघात महाविकास आघाडीचं नेमकं काय होणार याकडं सर्वांचंच लक्ष लागून राहिलंय.